नमस्कार, सध्या आपण आहोत भैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोल्हेवाडीची गावच्या पवित्र भूमीमध्ये. या ठिकाणी आदिवासी भागातील पश्चिम पट्ट्यातील हे कोल्हेवाडी गाव. या गावामध्ये असं पहिलंच गाव आहे की या गावातील ज्या सोयीसुविधा आहेत, रस्ते, बंदिस्त गटार, हायमॅक्स दिवे, पाईपलाईन अशा प्रकारची छोटी मोठी कामं या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य मंगलताई उंडे, माजी सरपंच अनिताताई शिंगाडे यांच्या माध्यमातून या गावाचा खऱ्या अर्थाने विकास झालेला आहे. गेली वर्षभरामध्ये ही सगळी कामं पूर्ण झालेली आहेत. ही कामं पूर्ण होत असताना या ठिकाणी या पाईपलाईनचं काम थोडीशी मोटार नादुरुस्त झाल्यामुळे बंद होतं. ग्रामस्थांची मागणी होती की हे काम या ठिकाणी दुरुस्त झालं पाहिजे, म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम काल सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. त्यामध्ये प्लंबर म्हणून ज्ञानेश्वर मेमाने असतील, मंगलदास दिघे असतील, एकनाथ मराठे असतील, या मंडळींनी हे काम हे अतिशय लवकरात लवकर करून दिलं आणि लोकांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपल्या बरोबर आता सामाजिक कार्यकर्ते जयराम भालेराव आहेत, त्यांना आपण विचारू या गावचा विकास होण्यासाठी मोलाचा वाटा कुणाकुणाचा आहे ते आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार जयराम भालेराव.
नमस्कार साहेब, मी जयराम कोंडीबा भालेराव, सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं या ठिकाणी गावच्या विकासाबद्दल जे मी काही इथे बोलत आहे त्याची कारण अशी की पंचायत समिती सदस्य मंगलताई गेनू उंडे आणि या ग्रामपंचायतचे माजी सरपंच सौ अनिताताई बुधाजी शिंगाडे आणि या गावचे माजी ग्रामपंचायतचे सदस्य आदरणीय धोंडूभाऊ पिलाजी मराडे आणि आत्ताच आपल्या समोर ज्यांना आदिवासी पुरस्कार भेटला ते नामदेव दादा नाडेकर. या गावचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर या गावामध्ये असे कार्यकर्ते तयार झालेत आणि या कार्यकर्त्याच्या माध्यमातून या गावाचा 100% विकास झाला असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण ही भैरवनाथाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आणि या पावन झालेल्या भूमीमध्ये जो कार्यकर्ता तयार होतो तो तालुक्यालाच काय पण जिल्ह्यापर्यंत मंत्रालयापर्यंत भिडतो. ते आमच्या गावचे दोन कार्यकर्ते असे आहेत की बुधाजीराव शिंगाडे साहेब आणि गेनू उंडे साहेब या दोन कार्यकर्ते आमच्या गावाला लाभले आणि त्यांच्या माध्यमातून ह्या कोल्हेवाडी 1 नंबरचा 2 नंबरचा 100% विकास झाला. आता चालू 4 महिने 6 महिने लोकांना पाणी नव्हतं. त्या पाण्यासाठी आताच नवयुक्त नवनिर्वाचित सरपंच गणेश मराडे आणि त्यांच्या समवेत काम करणारे सामाजिक कार्यकर्ते सचिन लालू भालेराव यांची मिसेस अर्चना सचिन भालेराव या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य आहेत आणि दगडू कासम शेख हे ग्रामपंचायतीमध्ये मेंबर आहेत. यांना बिनविरोध गावानं हे मेंबरपद दिलं, पण त्यांनी 1-2 महिन्यामध्ये त्यांच्या विकासाच्या आराखड्यामधून या गावाला पाण्याची सोय केली. जी काही आपली मोटर बिघडली होती ती सचिन भालेरावनं रात्रीचा दिवस करून ती सगळी व्यवस्था करून आजही गावाला 100% पाणी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं. तर त्यांचंही आपण ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करावं अशी मी तुम्हाला ग्रामस्थांना विनंती करतो. आणि या गावाचा असाच विकास चालू राहावा, गावानं चांगल्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना प्रतिसाद द्यावा अशी मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं ग्रामस्थांना विनंती करतो. आणि आयात ही कामं अशीच चालू राहू अशी मी सर्वांच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.